शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार. या ठिकाणी ओतूरमधील आज डोमेवाडी इथं बिबट हल्ला झालेला आहे. आपल्यासोबत ज्यांच्यावर हल्ला झाला ते पण आहे आणि घटनेची माहिती कळाल्यानंतर या ठिकाणी फॉरेस्टिक कर्मचारी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यांच्या शेतात हल्ला झाला आहे, तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर डोमसे.
यांनी देखील स्थानिकांना आवाहन केलेलं आहे. नमस्कार. बिबट हल्ला झालाय तुमच्यावर ना?
हो.
कसं काय झालं काय?
मी इथं काम करत होतो.
अच्छा.
तर वावर बांधत होतो. तर लघवीला गेलो त्या कोपऱ्याला. तर अचानक लघवी करता करता माझ्या अंगावरती हल्ला केला डायरेक्ट, म्हणजे धावून आला तो. छोटा होता पिल्लू. पण ते मी काय केलं, थोडंसं वर काढलं, पण मग मी काय केलं, त्याला बाजूला फेकून दिलं आणि मग मी माझ्या पद्धतीने मी जिथं भेटेल तिकडं पळत गेलो, धावत गेलो माझा जीव वाचवण्यासाठी. एवढं झालं.
कुठं लागले?
इथं हाताला लागले.
नख लागले का?
हो.
किती वाजता झालं काय?
टाइम आता
10, 10:15.
10, 10:15च्या दरम्यान.
कोणाचं शेत कोणाचं आहे काय?
आमचं आहे.
काय सांगाल तुम्ही, कसं काय?
इथं बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे बरं का आपल्या इकडं. बऱ्याचदा आपल्याला इथं बिबट्या दिसतात त्या आजूबाजूला. तर इथं आता त्यांच्यावरती हा हल्ला झालाय. उद्या भविष्यात असं होऊ नये याच्यासाठी उपाययोजना करा आणि झालं तर याला जबाबदार सगळं म्हणजे वनक्षेत्र राहील.
तुम्ही वन याला फॉरेस्ट ऑफिसला कॉल वगैरे केला?
फॉरेस्ट ऑफिसला कॉल केलेला आहे.
मग?
त्याच्यामुळेच आपण सगळे इथं आलेले आहेत.
कर्मचारी आलेत ना?
कर्मचारी आलेले आहेत, त्याच्यामुळे पिंजरे वगैरे लावून गेलो.
काय सांगितलं त्यांनी, पिंजरे वगैरे कसं?
कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत सगळ्यांनी चांगलं व्यवस्थित आम्हाला गाईड केलेलं आहे. फक्त आता इथून पुढे काय करायचंय ते महत्वाचं आहे. तुम्ही पिंजरे लावून घ्या सगळे.
अच्छा. सर, याच्यावर काय केलं आपण आता, काय उपाययोजना करणार आहे ह्या हल्ल्यावर?
उपाययोजना आता काय झालंय, आपलं यांचे जे शेळकंदे यांच्यावर अटॅक झालेला आपल्याला, म्हणजे किरकोळ जखमी झालेत अशी माहिती कळताच आपण तात्काळ इथं घटनास्थळी दाखल करून, याची पाहणी करून वगैरे यांना आपण आता ट्रीटमेंटसाठी आपण घेऊन जातो. दुसरी गोष्ट राहिली, आपण उपाययोजना पिंजऱ्याची वगैरे आपण व्यवस्था करणार आहे. आजूबाजूला आपण परिसर या अगोदर पिंजरे लावलेले आहेत, पण आता इथं आपण एक त्या लोकेशनला आपण पिंजरा करून घेऊन आलेलो. आणि दुसरा विषय असा आहे की आपण इथं रेस्क्यू टीम पण बोलवलेली आहे, जेणेकरून आज आपण जे शेतामध्ये काम करणार त्यांना मग थोडं संरक्षण भेटेल या दृष्टीने आपण रेस्क्यू टीम बोलवून घेतो.
पिंजरा लावणार आहात?
हो, पिंजऱ्याची आपण व्यवस्था करणार आहे, लावणार आहे. म्हणजे बाजूलाच आपला पिंजरा आहे, ते डोमेवाडीला आहे, इथं वागदऱ्यात आहे, तोच इकडं आपण शिफ्ट करू.
आव्हान काय करणार तुम्ही स्थानिकांना?
आव्हान हेच करणार की आता काय झालंय, शेतामध्ये काम करत असेल का अन्य ऍक्टिव्हिटीज करताना थोडं काळजीपूर्वक थोडं काम करावं, आपली स्वतःची काळजी घेऊन, मुलाबाळाची काळजी घेऊन, घराची काळजी घेऊन. आणि काही जर इश्यू जर असेल समजा बिबट्याच्या बाबतीत, तर तो त्वरित आपल्या फॉरेस्टशी संपर्क साधावा. त्याच्यावर आपण उपाययोजना नक्कीच करू. काय असेल ते पिंजरा म्हणा, जनजागृती म्हणा किंवा आपली रेस्क्यू टीम मुलं वगैरे उपस्थित तिथे करणे, म्हणजे त्यांना कसं भीती वाटणार नाही म्हणून.
आता आपली रेस्क्यू टीम पण आहे का या ठिकाणी?
रेस्क्यू टीम आहे ना, आपले जो आहे ना व्हॉलेंटियर आहेत ना आपले रेस्क्यू टीम, ते पण आहे, आमचे आपला स्टाफ पण आहे इथे.
अच्छा.
आणि आपले जे खालचे मामा लोक आहेत ते आपण इथं ठेवणारच आहे, तसं काही नाही.
ओके, चालेल.